नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. वर्षाअखेरच्या अनुषंगाने नाकाबंदीवेळी वाहतूक नियमभंग करणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध शहर वाहतूक शाखेची मोठी विशेष कारवाई. सन दोन हजार पंचवीस वर्षाअखेरच्या अनुषंगाने महापोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या आदेशान्वये अहिल्यानगर शहरातील विस्तबाग चौक, प्रोफेसर चौक, पत्रकार चौक येथे अचानक नाकाबंदी करून नाकाबंदी दरम्यान वाहतूक नियमभंग करणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध पुढीलप्रमाणे कारवाई करण्यात आली. विना सीटबेल्ट वाहन चालवणे एकोणीस, काळी काच तेरा, मोबाईल टॉकिंग चार, रहदारी अडथळा तेवीस, विना लायसन्स एक, तसेच विना नंबर प्लेट तेवीस, ड्रंक अँड ड्राईव्ह अठरा व मोटर वाहन कायद्याप्रमाणे एकशे चौतीस केसेस करण्यात आल्या असून यावेळी त्यांच्याकडून पाच हजार रुपये दंड रोख वसूल करण्यात आला असून अनपेड दंड क्रमांक एक लाख ब्याऐंशी हजार रुपये अशी कारवाई करण्यात आली आहे. सदरची विशेष मोहीम यापुढे देखील सातत्याने सुरू राहणार असून महापोलीस अधीक्षक अहिल्यानगर तसेच अहिल्यानगर पोलीस दल यांच्या वतीने सर्व वाहन चालक यांना आवाहन करण्यात येते की आपण मोटर वाहन कायद्याचे पालन करून आपले वाहन चालवावे, तसेच सर्व वाहन चालकांनी वाहतूक नियमांचे पालन करून पोलीस दलास सहकार्य करावे. सदरची कारवाई सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, तसेच वैभव कलबुर्मे, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, डॉक्टर दिलीप टिपरसे, उपविभागीय पोलीस अधिकारी अहिल्यानगर शहर विभाग यांच्या आदेशान्वये शहर वाहतूक शाखेचे प्रभारी अधिकारी पोनी बाबासाहेब बोरसे या मार्गदर्शनाखाली अधीनस्थ पोलीस अधिकारी अंमलदार पोसे अण्णासाहेब परदेशी, ग्रेड पोलीस उपनिरीक्षक रवींद्र धायतडक, ग्रेड पोलीस उपनिरीक्षक मनसूर सय्यद, सफो रामराव शिरसाट, सफो गणेश आरणे, सफो संजय घोरपडे, पोहवा पोलीस अ, पोहवा गणेश कर्डिले, पोशी मधुकर ससे तसेच पोशी राम शिरसाट यांनी केली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.